आज जी तुम्हाला जी घटना सांगणार आहे त्या बिहारमध्ये जुमाई नावाचं शहर आहे, शहरामध्ये घडलेली घटना आहे. मित्रांनो, पूनम नावाच्या मुलीचं लग्न ठरलेलं असतं. त्या लग्नाच्या एक दिवस अगोदर ती गायब होते आणि जेव्हा त्या आई वडिलांना ती सापडत नाही, आई वडील पोलिसात जाऊन ते तक्रार कर नोंदवतात. तर पोलीस तिचे शोध घेतात. त्या शोधामध्ये दिसून येतं की त्या पोरीचं आहे ते लपडे आणि ती आपल्या प्रियकराबरोबर पळून गेलेली आहे. तेव्हा हे पोलीस आई वडीलला विचारतात की ती म्हणतात आम्हाला तसं काही माहिती नाही. तेव्हा आता सुरुवातीपासून स्टोरी सांगायला सुरुवात करू. पूनम नुसतं सोळा सतरा वयात आल्याच्या नंतर आपलं ती दहावी पास झाली, नंतर ती शहरात जाऊन त्या गावाचं नाव आहे भागलपूर, तर गा भागलपूरमध्ये भागलपूरमध्ये पूनमचं दहावी झाली होती. आता ती दहावीच्या नंतर कुठली शाळा नव्हती म्हणून ती सिटीमध्ये यायला लागली, जुमाई शहरामध्ये. तिथं ती जात होती. ती सोळा सतरा सोळा सतरा वर्षाची असताना तेव्हापासून ती जात होती. तिचे शिक्षणाला ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. तर ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्याच्या नंतर तिच्या आई वडिलांनी तिचं लग्न ठरवलं. लग्नाचे सगळे कार्यक्रम झाले, प्रथा झाल्या, तिला हळद देखील लागली, तिचं साखरपुडा झाला. लग्नाच्या एक दिवस अगोदर जी पूनम जी आहे ती गायब होती आणि आई वडील ती पूनमला घरामध्ये हुडकत असताना पूनम काय सापडत नाही. मग आसपास शेजारी ती कुठं कुठं गेले होती, ती कॉलेजात, तिथं कॉलेजच्या मित्रांबरोबर ती जाऊन चौकशी करतात, पूनम ती कुठंच सापडत नाही. मग ते आई वडील ते घाबरतात, आपल्या पोरीचं काय बरं वाईट झालं का नाही, म्हणून ते जाऊन पोलिसात जाऊन तक्रार नोंदवतात. तक्रार नोंदवल्याच्या नंतर पोलीस जे आहेत आपली चौकशीला चालू होती आणि आपलं सूत्र हलवतात. तर सूत्र हलवल्याच्या नंतर एकही चार दिवसाच्या नंतर पोलिसाला सगळी माहिती मिळते की ह्या पोरीचं आहे जे लपडे आणि जे प्रियकर ज्याचं नाव प्रियकर जो आहे त्याचं नाव आहे रोहित शर्मा, ह्याच्याबरोबर ती पळून गेलेली आहे आणि तिने आता लग्न केलेले आहे. पोलीस गाडी काढतात, त्या गावात जातात, त्या गावात जातात आणि त्या संग तिच्या पूनमच्या आई वडिलांना देखील घेऊन जातात. जाऊन ते बघतात, तर इकडे जातात, त्या पोरीला बघतात, तेव्हा ते त्यांना सापडतात. जाऊन ती चौकशी चौकशी केल्याच्या नंतर ते पोरगी सांगते की आमचं एकमेकांवर प्रेम आहे, आम्ही चार वर्षापासून आम्ही एक एकमेकांच्या रिलेशनशिपमध्ये राहत आहे. हे सगळं कळल्याच्या नंतर आई वडील म्हणतात की इतके चार वर्ष झाले तू आम्हाला काय सांगितली कशी काय नाही. तर ती म्हणते मी तुम्हाला सगळं काय सांगितलं होतं, पण मित्रांनो खरी रियालिटी ही आहे की तिने सांगितलं नव्हतं. पोलिसांच्या चौकशीमध्ये समोर आलेले पोरगी जी आहे ती खोटं बोलत होती. आपल्या आई वडील समोर असतानाच ती अशी म्हणते की पोलिसांना माझे आई वडील जे आहेत माझं लग्न जे आहे बळजबरी लावत होते आणि ह्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. म्हणजे जे पोरी जे लग्न पळून जायच्या आधी सगळं कलम ठोकतात ना, ती तुम्हाला माहितीच असेल, व्हिडिओमध्ये बघत असेल तुम्ही कुठल्या, ती कलम ती ठोकत होती. पोलीस देखील म्हणले की पोलीस तू जेव्हापासून गायब झाली ना, हे तेव्हापासून आमच्या पोलीस स्टेशनमध्ये बसलेले चार दिवस झाले. चार दिवसामध्ये आम्ही इतकी सूत्र हलवली तू विचार पण नाही करणार, तेव्हा जाऊन तू सापडली. आता हे लोक आमच्या पाठीमागं लागले होते, आमची पोरगी आमची पोरगी. विचार कर, ते आई बाप इतकं रडत होते आणि ती पोरगी जी आहे असं बोलल्याच्या नंतर ती रिटली खरं ते आई वडील ना तिथं धाड मारून रडायला लागली की आमच्यावर आता कसली परिस्थिती आली. आणि ते आई वडील रडत असताना त्या पुरीला देखील त्यांच्यावर दया येत नाही. आणि ती आणि ते आता पोलिसांनी समजून सांगितलं, जो मुलगा आहे ते रोहित आणि पूनम हे म्हणतात की आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, आम्ही जागेवर विष खाऊन मरून जाऊ पण आम्ही एकमेकांना कधीच सोडणार नाही आणि हे तुम्ही आमच्या बळजबरी केल्यावर आम्ही कुठं जाऊन पळून जाऊ आणि रेल्वेच्या खाली जाऊन जीव देऊ. इतका मोठ्या प्रमाणात पोलिसांना देखील टॉर्चर केलं की तुम्ही विश्वास नाही करणार. पोलीस देखील आता त्यांच्या पोलिसांच्या पण डोक्याला ताप आलेला आहे. आता त्या आई वडिलांचं बघायचं का या पोरीचं बघायचं? इतका मोठ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं काही लोक जे होते ते व्हिडिओ काढत होते, ते त्यांचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झालेला आहे. तुम्ही सर्च मारून ते व्हिडिओ बघू शकता. पोलीस जे आहेत ह्याच टेन्शनमध्ये आहेत की आपण बाजू कुठली मांडावं आणि काय सांगावं. ह्याचा शेवट जो आहे अजूनपर्यंत लागलेला नाहीये. पण मित्र, मी तुम्हाला विचारतो, असं जर तुमच्या घरामध्ये पोरगी पळून गेली न सांगता आणि आई वडिलांना खोटे गुन्हे दाखल करत असेल तर काय परिस्थिती त्या बापावर काय परिस्थिती येत असेल तुम्ही विचार करा. आतापर्यंत एवढंच एवढीच माहिती. मी Nitin Bansode ही स्टोरी इथे संपवतो.